हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हे माझ्या बहिणीचं बाळ आहे. तर त्यांनी राहतात पुण्याला. तर त्यांनी गावाकडे आले होते असं सहज 4 दिवस सुट्ट्या होत्या म्हणून. तर त्याला इतकं असं पाण्यात खेळावंसं वाटत होतं. खूपच असं नौटंकी आहे बाळ हे. तर याला झोप काय येत नव्हती. असं सारखं याला इकडून तिकडून याला कसं तर झोपी घातलं तर कुठलं काय झोपतच नव्हतं अजिबात. तर त्याला असं मग गावात जायचं होतं त्याला ड्रेस घेण्यासाठी. तर याला तयार केलं होतं गावातून. नंतर मग गावातून आले. नंतर संध्याकाळचं मग टेरेसवर गेले तर त्याला काय पाणी टाकायचं होतं झाडाला. एक झाले की एक असं झाडाला पाणी टाकत होतं. आणि छान असं 1.5 वर्षाचंच बाळ आहे, पण असं खूप समजदार बाळ आहे. त्याला खूप छान असं कविता येतात. 1 2 पूर्ण येते, ABCD पूर्ण येते, 1 2 3 20पर्यंत म्हणते. फार गोंडस बाळ आहे. तर शांत आहे. त्याची मम्मी जॉबला जाते आणि हे दुसऱ्यांकडं राहते. तर खूप शांत बाळ आहे. तर दुपारचं मग कलिंगड खायचं होतं, तर बाजारातनं कलिंगड आणलं होतं. तर कसं निघते हे होतं बघू शकताय, मस्त असं छान निघालेलं आहे. तर फोडण्याच्या अगोदर एक असते बा कसं पांढरं निघते का लाल निघते असं वाटते, पण छान निघालं होतं, गोड आहे. मस्त असं कलिंगड खाल्लं. आणि नंतर मी दुपारी मग असे शाबूचे सांडकं घातले होते. तर हे सांडकं घालत होते मी, दुपारचं घालत होते. सकाळी काही लवकर घालायचं झालं नाही. आणि घरामध्ये बाळ आलं की कुठं काय कामं सुचतात, काही सुचत नाही. बाळासोबत खेळायचंच असं वाटते. पण थोडंसं सांडगं घालायचं होतं, तर मग शाबूचे असे मस्त दुपारी सांडगं घातलेले आहेत. आता हे वाळल्याच्या नंतर मग टेरेसवर ठेवायचे आहे. 2-3 तास असंच ठेवायचं आहे आता याला. बाळ आता शांत झोपलेलं होतं. माझे सांडगे पण घालून झालेले आहेत. आणि नंतर मग संध्याकाळी मला लाडू करायचे होते शेंगाचे, तर शेंगदाणे भाजत होते. तर मुलीला देण्यासाठी लाडू बनवायचं होतं. तर मी असे 1 किलोचे लाडू बनवले शेंगाचे. 1 किलो शेंगा आणि 1 किलो गूळ असा चिरून घेतलेला आहे. बहीण, बहिणीचं बाळ आणि आई वडील पण आलेले आहेत. तर आम्हाला जायचं होतं वास्तुशांतीला. तर मग लगेच तयारी केली मी आता. तर गावा इकडून आम्ही सख्या बहिणी सख्या जावा आहे. तर गावातून बहीण आलेली आहे, बहिणीचं मुलगा आहे, आई आहे आणि सर आहेत. त्यांनी काहीतरी सांगत होते, यांनी काहीतरी ऐकत होते. यांचं इथं गप्पा गोष्टी चालू होत्या. तर मी आवरून आले इथं आता. तर आम्हाला आता वास्तुशांतीला जायचं आहे. तर सरांच्या गप्पा गोष्टी संपतच नव्हत्या. मी चला चला असं म्हणत होते. तर बुके वगैरे आणलेले आहेत वास्तुशांतीला तिथे त्यांना देण्यासाठी. आणि वास्तुशांती म्हणजे आमच्या घराच्या पाठीमागंच आहे. तर आम्ही संध्याकाळचंच मग उशीरनं चाललेले आहे, तरी पण 6 वाजले होते. तर बुके वगैरे त्यांना देण्यासाठी आणलं होते आम्ही. मस्त छान असं वास्तुशांतीला तिथे गेले, जेवण वगैरे केलं आणि त्यांना भेटले आणि बुके वगैरे दिले. जेवण पण मस्त छान होतं. आणि गावाकडून आईने काय काय आणलं होतं, तर मी डबे पण सकाळीच असं धुवून ठेवले होते. तर आई म्हणत होती ते मी भरून ठेवतो डब्यामध्ये. तर मग आईने मला डब्यामध्ये असं भरून पण दिलेलं आहे. आईने गावाकडून असं पापड वगैरे आणलेले होते. तर माझे पण याच्यामध्ये होते थोडे आणि आईनं पण गावाकडून आणलेले होते. तर आई मला असं डब्यामध्ये भरून देत होती आणि इकडं म्हणत होती, मी डबे भरून देते. डबे पण घासून स्वच्छ उन्हाला वाळून घेतलेले आणि नंतर आईने मग असं सगळं तिला बसल्या बसल्या मी असं काम सांगितलेलं आहे, डब्यामध्ये भरून ठेव म्हणून. खरंच आई ती आई असते. कधी पण गावाकडून येईल तर कधी खाली हात येत नाही. तिच्या पिशवीत काही ना काहीतरी असतेच, डाळ काही असं, म्हणजे कधीच असं खाली हाताने येत नाही, काहीतरी घेऊनच येते. तर तिनं रामफळे पण आणले होते, रामफळं भरपूर असे. तर गावाकडे असे रामफळं भरपूर आहेत रामफळ, तर तिने पण आणले होते. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये सांग.